शिवशरणार्थ मित्रांनो, जमदग्नी ऋषी आपली पत्नी रेणुका हिने पतिव्रता धर्माचा भंग केला असे आपल्या दिव्य दृष्टीने जाणले, म्हणून त्यांनी आपला पुत्र परशुरामाला आपल्या मातेचा शिरच्छेद करण्यास सांगितले. एका क्षणाचाही विलंब न करता परशुरामाने पित्याचा आदर्श पाळला. मित्रांनो, राजा सहस्रार्जुनाने जमदग्नी ऋषींच्या गोठ्यातील कामधेनू गायी पळवल्या, पण परशुरामाने पित्याच्या आदेशाने मोठ्या पराक्रमाने त्या परत मिळवल्या. अशी स्थिती आजच्या राजकारणाची आहे. ज्यांचे आमदार खासदार पळवले ते परशुरामाच्या गुणांचे नाहीत, म्हणून आजचा विजय आपणास दिसत आहे. आज मित्रांनो परशुराम जयंती आहे. आजच्या शुभ मुहूर्तावर असा पुत्र आजच्या प्रत्येक मातेच्या पोटी जन्माला यावा आणि आजच्या प्रत्येक पुत्रामध्ये परशुरामाचे गुण उतरावेत हीच इच्छा अपेक्षा शिवचरणी मी करतो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा परशुराम जयंती निमित्तचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.